गाडिया सुटल्यावर कळेल तुला तसाच येऊ.
मी आता घरला निघालो होतो आणि चिकू कुठं दिसेना, तर चिकू पूर्ण तिथं खाली होता. हाका मारल्या मारल्या कसा झेपा टाकत आलाय बघा. चल की चल चिकू, चल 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 आम्ही जातो. हो का कसा आहे? चला गाडीत तुम्ही व्हा पुढच्या सीट. अरे थांब की थांब, इकंड. अरे खाली की इकंड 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 बस. हो हो <laughs> पुढे घ्यावं जरा, आम्हाला इथं ही नाही. आणि काचवर घ्यावं नाही ग मारायला उडी. थांबा. होय हो. आज इतक्या दिवसात नाही, इतके दिवस झाले ठरवते आंघोळ घालायची आंघोळ घालायची, आज घातली आंघोळ, कसं वाटतंय?
लय भारी. आणि आता अशीच घालायची आता.
आणि
आणि चार पाच दिवस, एक पाच सहा दिवस कंटिन्यू हाणायचा आता आणि परत दोन तीन दिवस गॅप द्यायचा, दोन तीन दिवस गॅप द्यायचा परत परत गरम पाणी शेकायचं.
हा ओ काय म्हणतील हो सगळे आता, सगळी हसायला लागली ती पुढच्या सीटवर. <laughs>
काय काय तर मागल्या जन्मीच आहे आपला नाही चिकन.
आता मैदानात पण न्यावं लागतंय
आणि काय शिकवल्या नाही काय ना, गाडी बसायला, गाडीत घ्यायला. लय हुशार आहे बरं काही, हुशार आड काय, हुशार आड मी
लय. बारकाय हो, खेळकोर आहे ते.
कुठलं
हम्म चावीन. <laughs> आणि ह्या दोन महाराणी हा हसायला लागलेत ना, तरी सगळी बघते ती सगळी जण हसत हसतच चाललेत, कारण सीनच तसं आहे.
आता ते हसायला कुठली कुठली पण हसायला लागली बरोबर.
<laughs> हाय ना हो?
बघणारच नाही हसू येत, आपण हसायला लागले. चिकू पण चिकू आहे. चिकू
अगं पुढली सीट झाली हो, ठीक आहे, दुसऱ्या मागे गेला मग गाडीवर.
गाडीवर नाही, गाडीत बसू नाही, नाद करते काय.
प्रगती व्हाय टू व्हीलर वरनं फोर व्हीलर मध्ये आलाय.
होय,
चला
फारसी का झालंय सगळ्यांना.
पुढलं व्हिडिओ असा झाला असता नाही.
होय अहो, मी उतरू का? पण ह्यो गाडी थांबले, थांबा मी थांबा की मी उतरते, तुम्ही आत येताना कसं दिसतंय बघा. तर चिकू कसा दिसतोय बघा गाडीत. तर ह्यो चिकू गाडीत बसलाय आणि सगळी सगळी रस्त्यानं हसत होती. <laughs> या दादा. तर दादांना म्हटलं चला घरी चहा पाणी करूया. साहेब या. हो तुमचं पण करूया. अहो काचावर घ्या की. चिकुडे पोरांच्या अंगावर जाऊ नको काय. दार लावू दुर्गा. चिक्या ए स्वीटी चल घरात, चल घरात, चल घरात. आता बस, कुणाला चावणारच त्याला चाव.
तर आज आहे सोमवार, श्रावणातला पहिला सोमवार आणि आज आहे उपवास आणि उद्या आहे शिराळीतील नागपंचमी. मग आता नागपंचमी म्हटल्यावर उद्या वैरण तोडून नाही चालत, कारण की वैरण नागपंचमी दिवशी वैरण तोडत नाहीत असा विषय आहे. मग आता मी आजची आणि उद्याची वैरण काढणार आहे. आता कडबा आहेच, फक्त हिरवी वैरण काढायला लागणार दोन दिवसाची. हिरवी वैरण काढणार आता आणि सगळं आवरून घेतो. आता विषय काय झालेला आहे की भाजी शेटला आपल्या द्याचा व्यायाम. आता त्या कार्यकर्त्यांचा तिकडचा फोन आला की लगेच भाजीला घेऊन गेलं पाहिजे. त्याच्या आधी मला इथलं सगळं आवरलं पाहिजे. त्याला लागतो सुराला आता भरा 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 घेतो काम उरकून. सगळी स्वच्छता झाली की तुमच्याबरोबर शेअर करतो. मनीमेवला दूध आणून ठेवले आत्ता. बघा लक्ष्मी उठली आणि ही लालपरी लाले कशी बघते बघ कुठे गेली ए लाले. चला वैरण आणतो आधी. हो भैया शेटला फोन लावतो, कारण की भैयाकडे नंबर आहे ते ज्याच्यावर आपण आव थांबतो त्या नंदीचा मालकाचा.
इथलं पण घेतो उरकून बरोबर. चल भाज्या. तर विषय असा झाला आहे की दीपक शेठ आलेत, कामावर निघालीत. जाता जाता म्हणलं थांब जरा, कारण की पावसाने इथं कहरच केला आहे. आता ऊन पडलंय खरं, लय ऊन जास्त वेळ थांबत नाही, नुसतं पाच दहा मिनटं थांबतंय आणि परत जेवढं ऊन पडलं ते चार पट पाऊस पडतोय. मग आता बाजीला म्हटलं जरा चालवून आणूया, कारण की हाणायचं होता अवताला. तर विषय काय झाला आहे, अवताला हाणायला घाट नाही, चिखल भरपूर आहेत, पाय रुतते ते. आणि त्या डॉक्टरने सांगितलं चिखलात चालवू नका लय साहेबासनी. जरा टाप दिली करू काय रे, टाप थांब. आणि टाप होती आवळ जरा, त्यामुळे बाबाला चालायत नव्हती व्यवस्थित. चालायला लागला. आणि ह्याचं कसं असतं, जास्त दिवस जरा व्यायाम घेतला नाही की लय मस्ती करतो, जागे उड्या बिड्या मारतो. चिक्किया चल. आता रायबा शेटला पण व्यायाम द्यायचा आहे. काय पावसानं कहर केलाय ना, फेरा टाकायचा होता, व्यायाम नाही, रायबाचा व्यायाम बंद केलाय. रायबा टाकायचं फेरू नुसतं. आता टाकायचा होता रविवारी, म्हणजे काल फेरा टाकायचा होता, तर काल काय पावसानं कहरच केला. तर आज सकाळपासून चालू आहे पाऊस. बघूया आता भाज्या काय वाटते रे पुढल्या पायाला जरा डाव्या चालतोय ना जरा, थोडासा टाक ठेवतोय. एवढं भाया शेटचं झालं की एक्सरे काढून आणायचा, सगळं बघूनच मगच फेऱ्याला काढायचा, तो फेरा काढायचा. आता ते औषध दिलेलं ते पण संपलं, डॉक्टर साहेबांनी औषध चालू केलेलं, म्हणजे त्यांनी एक लिक्विड दिलेलं, ती बाटली पण संपली आता, विषयच नाही. माग वळवताना जरा शिस्तीत हा, माग आपण वळवताना जरा शिस्तीत म्हटलं, संकट वळायचं नाही, एकान पुढे एकान मागं पळते पळाय बघल. गाडी नाही आता का चालत का आलाय रे? मग चालत जाणार का मग? मी सोडतो सोडतो की तुला. बर चला. हॅलो बरोबर. हा हा चांगली घात आली, चांगलं उघडलं काय तर साहेबासनी न्याज याला फेऱ्याला. तर विषय असा आहे बाजीचा की त्याला फेरं टाकणार आहे का टाकणार आहे खरं म्हणजे सांगितलं तसं मग एक महिनाभर साहेबासनी अवताला म्हणजे आता अवताला हाणून एक पाच सात दिवस झाला असतील, सात दिवस झालं. आता गॅप पडला आहे दोन तीन दिवसाचा, कारण की पावसानं कहरच केला आहे. म्हणून आता जरा चालवून आणावं, मग आता चालवायला लागलोय. आणि दुसरा विषय बाजीचा की फेरं टाकताना असं टाकणार आम्ही नेरला फाटीला दारडाकडनं फेरं टाकणार आहे पहिलं, म्हणजे तीन वेळा, म्हणजे कसं आज गेलो की परत चार दिवसाचा गॅप, असं तीन वेळा दाडाकडनं फेरं टाकणार, मग परत मधनं टाकणार, मग साहेब मैदानात येणार आणि कळतंच आपल्याला काय करतोय काय नाही. अशी पूर्ण म्हणजे तयारी चालू आहे बाजीची आपल्या. आणि पुढं ते पत्र्या मारले का नाही, जिथं पाय ठेवल तिथं असं काही पांढरं पडतंय, म्हणजे एवढं मग पायावर पाय पडल्यावर काय होईल, खाली लागा डांबरेचं हे होतं या, पाय टाकला का नाही ना ते डांबरे बरोबर त्या नक्याचा छाप उठतो या पत्रीचा, आहे का आता दाखवतो तुम्हाला, आता दिसत नाही. मग पाया पाय पडल्यावर येऊन नकच काढणार उचलून पाय. इकडे चिक्की आहे काय का घर कुणा दार उघड दिसलं की पळ जाते का आत. चिक्की आहे बाजी काय मग आज म्हणणार राहिला अवताला नाही, काय विषय आहे आज, हरकू नको थांब जरा उघडी मिळू दे, कॉन्ट्रॅक्ट घेतलंय रानाचं, <laughs> बिनपगारी फुल अधिकारी असं कॉन्ट्रॅक्ट आहे. एका पल्ले हा एका पल्ल्यातच गार पल्ला बार काही. चल रे रे भाजी शेटला होय न्यायला आला काय तुला? हा
त्याला आणि कुठं तर तो इकडे गाण करची रे.
<laughs> हा गवड्या मारते. चल.
साहेबांचा व्यायाम घेतलाच पाहिजे, कारण की अवताला हाणायचं आहे आणि आता जर बसून ठेवला तर परत आणि अंग दुखणार, म्हणून म्हणलं जरा चालू मोकळा हाय. असं उद्या जर उघडी राहिलं तर चालेल. हा काय करा हिथनं मागणी तुम्ही. हा जरा म्हणजे कळतंय कसं चालतंय. हा बाज्या बाज्याची गाडी मी सांगतो आता, त्याच्या शाळा या ना. आम्ही निघालो आता काळामडी रोडला. हाय काळामडी रोड आणि साहेबांची ते औषध चालू त्यामुळे शी अशी होते बघा. बघा हे रक्त दिसतंय का, म्हणजे रक्त विथ काळ, म्हणजे असं शरीरातली घाण निघते सगळी. असं काम आहे साहेबांचं. आज नाव ठेवायचं बाबा सलगरीचं नाही अजून, आता ठेवायचं. भद्रा नाव कसं वाटतं रे? हा भद्रा, ब्रह्मा भद्रा. बघा आणि कुठलं नाव ठेवायचं, कुठलं नाव ठेवायचं रे सलगरेच. आज आज सांगितलं बाबा आजच्या व्हिडिओत शंभर टक्के नाव सुचल. काय वाटतं आता पायात चांगलं नाव यो? हा यो फिटनेस भारी वाटतो का ना, का आणि वाढवायचं अजून पाहिजे आता ये, म्हणजे आता खाल्ल्याला नाही काय त्यामुळे दिसते असं.
चांगले मांड्या भरल्या पाहिजे.
मांड्या व्यायाम भरतील गॅप, त्यात दोन दिवस गॅप पडला, दोन तीन दिवस गॅप पडला, पावसानं कहरच केला. हा एवढा बोजाला का बैल ओढते त्या, त्यांचा त्यांचाच बोजा रे.
त्याचा बोजा छकड्याचा ड्रायव्हरचा.
छकडा म्हणजे याला आता काहीच वाटणार नाही, काहीच म्हणजे काहीच वाटणार नाही, कारण ते आवताच व्हायच नसतंय तेव्हा आणि माणूस उभा.
अशी घाण पडते पोटामध्ये, ते शिफ्टीच्या मागे आहे का लाल
हम्म.
काळ लाल मिक्सर का पडते. येस नाही, ते डॉक्टरने दिले का नाही ते सगळे शरीरातलं हेच काढले त्यानं. दमलाच काय अवताला दमत नाही सण. हा वळव्या जरा
दोघांनी सगळं मागे फिरूया.
ऐकल का बरोबर?
घेतलं काय?
नाही.
कसा आहे भाज्या? भाज्या उद्या जर हाय असं उघडले तर उद्या भाज्या असणार अवताला. किती नका मग तब्येत कमी झाली तरी झाली.
चला रे आता वैरण काढायला कामा सुट्टी आज. भाजी म्हणणार काय काय केलंय काय? हा तिथंच की तुला घातली तिथं तुला झाला इथं काय दोघांचं
मग
झाले बॉन्डिंग पण आता रेडी लागते.
काय व्यायाम तर करायला बघितलं हे डिरेक्ट
सगळी हे सगळी दीर्घ झाली.
तर रे.
आता वाजले बारा आणि बायकासने आलेलं पाणी गेला. बायका येतायच्या भागला माझ्या रानात आपल्या बघायला दिसते त्या गाड्या आणि यायच्या बायका बायका आलेलं भांगलाय. त्यासनी पाहिजे तो पाणी पाणी घेऊन आलोय. तर कराडचे दोन सबस्क्रायबर आहे ते फॅमिली मेंबर ते भेटायला तिथं बाजीला रायबाला ब्रह्माला पोरच आहे ते. त्यासनी म्हणलं बघा तोवर मी आलो पाणी घेऊन. मग कॅमेरा पुढं आधी तर व्हिडिओ करूया त्यांचा. तर जवळजवळ पंधरा ते वीस दिवस गेलं नाव ठेवण्यात. जसं रायबाला वेळ लागला तसं या साहेबाला वेळ लागला. रायबा साहेबा आता मुद्द्याचा मुद्द्या विषय काय झालाय की दोन नावं आम्ही चॉईस केली होती, साहेबा आणि भद्रा.
हम्म. भद्रा
भद्रा हे नाव काय चॉईस केलं कारण की जेव्हा आपण ब्रह्मा आणला तेव्हा एक आठ दहा दिवस म्हणजे ब्रह्मा इकडे यायच्या आधी आम्हाला ब्रह्माचं नाव वाटत होतं भद्रा. मग आम्ही सारखं भद्रा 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 येणार आहे भद्रा येणार आहे असं म्हणत होतो. परत जे मध्यस्थी आहे ब्रह्माच्या मधलं
म्हणजे मराठी भाषा आणि ती भाषा कर्नाटकी भाषा.
दोन्ही भाषा ज्यांना येत्या त्यांना म्हटलं भद्रा असं तसं.
हा.
अहो दादा म्हणजे त्याचं नाव भद्रा नाही ब्रह्मा नाव आहे. मग तिथनं कळालं की ब्रह्मा नाव आहे.
हम्म.
मग आता त्या दोन नावात आपल्याला नाव ठेवायचं आहे साहेबा आणि भद्रा.
हम्म.
तर ही कमेंट आपण पिन करेल आज. आणि जास्त कुठल्या कमेंट येते त्या पिन खाली भद्रा येत्या का साहेबा येते, मग त्यातलं नाव आपण उद्यापासून ह्या तर चॉईस करायचं आणि तुमचं नाव उद्याच्याला पडणार आहे भद्रा किंवा साहेबा.
हम्म. आणि ठेवायचं. उद्याच्या नागपंचमी ना, परवा शिरोळोबा असतो, म्हणजे शुभमुहूर्त असतो नागपंचमी झाल्यावर दुसऱ्या दिवशी.
हा
तर मग त्या दिवशी त्याचं फायनल नाव आपण ठेवूया.
हो
आजच्या कमेंटमध्ये आज तर समजेलच आपल्याला, मग उद्या जास्तीत जास्त सायबा आणि भद्रा ह्या ज्या ज्या म्हणजे येईल जास्तीत जास्त कमेंट येतील, म्हणजे नाव घेऊन की सायबा ठेवा भद्रा ठेवा, तर तीच नाव आपलं फिक्स होईल.
जास्त कमेंट येतील आणि हे पण करूया, पोल पण टाकूया, त्याचा फोटो काढेल, पोल टाकूया साहेबा आणि भद्रा.
हां चालते की. हम्म
बरे काय ठेवायचं नाव तुझं? हो काय ठेवायचं काय ठेवायचं उद्यापासून नाव तुझं
आता त्याला तेवढं मारायला शिकवू नका तुम्हाला स्वतःला.
साहेबा भद्रा. रायबा का म्हणतोय? रायबा साहेबा ब्रह्मा भद्रा
सायबा ब्रह्मा भद्रा. आणि आता काय आपल्यात अजून एखादा मेंबर येईल त्याला त्याच्याशी मिळतं जुळतं आपण भाजीच्या भाजी बरोबर नाव ठेवूया.
बाजी बाबऱ्या ते मेंबर काय तुला नसतात राधाच्या का आपलं लाली गत
राधाच्या आई आता बघूया ह्या आठवड्यात. होय लाली गत लय आशा लावायची नाही, काय होईल ते होईल.
नाही लाली पण वाज उड्या मारत नाही आता, टुनुक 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 उड्या मारत. बरं चला आज व्हिडिओ हा
भाऊजींचा भाऊजींचा जीव लय बसलाय लालीवर. काय सांग मग भाऊजी काल म्हणलं नाही तिथलं दूध दूध पुरत नाही, तिला पेंड आणूया वेगळी, आपलं खाद्य नको.
बसलाय हा गोळी पेन.
हम्म आणि मग तिला दूध तर पुरल, त्याशिवाय कशीही मोठी होणार. आणि एक टॉनिक आहे चांगलं ह्यांचं हाडवाडीचं, पण ही कशी ती जर्शी कालवडांना पाजतेत.
हम्म
मग ही जर्शी नाही ना, ही स्वतः आईचं दूध पेते. मग ही ज्यावेळेस जरा मोठं होईल त्यावेळेस शंभर टक्के आपण ती टॉनिक आणूया तिला.
चालतंय चला साहेबा भद्रा, ए साहेबा ए भद्रा,
एकाला पण रिस्पॉन्स नाही.
काय त्याला सवय लागणार त्याजवळ आता.
आणि ह्याचा पण कलर लईच ब्लॅक व्हायला लागलाय, बघितलासा का?
तो मला वाटतं रायबाचा याचा कलर सेम होणार, सेम दिसतोय.
पण ह्याचा पूर्ण चांगलं काळं काळं व्हायला लागलंय आता.
हे बदलणार ती नव्ह तोंड रायबा, रायबाचं तोंड आहे का ना कलर सेम तसा कलर होणार याचा.
हा
रायबा लईच काळा दिसायला लागला नाव ना
होय अहो.
तुझ्या सात जोडीचं चॅनलवर दाखवलं रायबाचा कलर खाण्यात मग नाही सर सेम असा कलर बदलायच्या आधी सेम असा होता आणि परत कलर बदलला.
हो.
मला लय आवडते ती spot dot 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 लय भारी दिसत.
हम्म चित्रा
पुन्हा याला साहेब त्या ह्याच्यावर आली खायला लागलं इकडे तिकडे बघत नाही.
खाऊ दे हो.
अरे बाळा खाते बंद आहे आणि खाते करणार चालू कर वेगळं खाते. चला आज मग ते तोडून आणायचं.